You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत.
ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे दिनांक 20 फेब्रुवारी रोजी मंगळवारी नगर शहरामध्ये येत आहेत. त्यांच्या प्रमुख उपस्थितीत अहमदनगर लोकशाही बचाव मंचच्या वतीने निर्भय बनो सभेचे आयोजन माऊली सभागृह येथे सायंकाळी 5:30 वाजता करण्यात आले आहे. या सभेने नगरकरांना निश्चितपणे प्रेरणा मिळेल. देशामध्ये लोकशाही जिवंत राहणे आवश्यक आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्य अबाधित राहणे गरजेचे आहे. त्यासाठी नगरकरांनी मोठ्या संख्येने सभेला उपस्थित राहावे, असे आवाहन मंचाच्या वतीने किरण काळे यांनी केलं आहे. लखनौ आणि नांदेड विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर सर्जेराव निमसे अध्यक्षस्थानी असणार आहेत. सभा सर्वांसाठी खुली असून प्रवेशासाठी कोणतेही पास आवश्यक नाही. विविध क्षेत्रातील घटकातील नागरिक या सभेसाठी उपस्थित राहणार आहेत. सध्या ठिकठिकाणी राज्यात निखिल वागळे, ॲडव्होकेट असीम सरोदे, डॉक्टर विश्वंभर चौधरी यांच्या निर्भय बनोच्या सभा पार पडत आहेत. या सभांना नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळतोय. वागळे यांच्या नगर शहरात होणाऱ्या सभेकडे देखील नगरकरांचे लक्ष लागले. विचार मंचाचे विचार ऐकण्यासाठी नगरकरांना उपस्थित राहण्याचे आवाहन मंचाच्या वतीने प्राध्यापक डॉक्टर बापू चंदन शिवे, दीपक ससाने, इंजिनियर सुजित क्षेत्रे, देवराम शिंदे, विलास उबाळे, अनिस चुडीवाला आदींनी केले आहे. Bureau report, ATV news, Ahmednagar.